ज्याच्याकडे पर्याय जास्त असतात तो अनेकदा चांगल्यातही दोष शोधत बसतो आणि शेवटी खरं प्रेम हातातून निसटून जातं. आता कधीतरीच येते आठवण तुझी, आधीसारखी मनाला छळत नाही. जगण्यात इतका गुंतलो आहे मी की तुला आठवायलाही वेळ मिळत नाही. मी कर्माला विचारलं, सत्याला कुठं लपवून ठेवतोस? कर्म उत्तरलं, मी त्याला लपवत नाही, मी फक्त वेळ येईपर्यंत त्याला तलवारीसारखं धार लावतो. पुढल्या जन्मी येताना आपण फक्त एकमेकांसाठी येऊ, नको हा खेळ पुन्हा म्हणून एकाच जातीत जन्म घेऊ. प्रत्येक गोष्ट ही ठराविक काळासाठीच आपली असते, म्हणून मिळाल्याचा गर्व आणि गमावल्याचा पश्चाताप नसावा. माझ्या नावाचं कुंकू तुझ्या कपाळी असावं, मंगळसूत्र गळ्यात आणि मी तुझ्या डोळ्यात दिसावं. जग दुसरीकडं असलं तरी तू माझ्या बाजूने राहावं आणि मृत्यूही समोर दिसताना मी तुझ्या मिठीत राहावं. जखमा बऱ्या झाल्या म्हणूनही घटना विसरता येत नाहीत. अश्रू येतीलही थांबवता, पण भावना संपवता येत नाहीत. नात्याची खरी मॅच्युरिटी म्हणजे वाद जिंकणं नाही, तर प्रेमानं नातं जपणं हेच खरं जिंकणं आहे. तू सुंदर चिनी मातीची नक्षी, मी लाल मातीचा चिखल. तू रोज वेगळी एक सुंदर परी, मी रोज तोच, नाही काही बदल. तू नाजूक कळी चाफ्याची, मी राकट धोत्र्याचं फूल. तू झुळूक गार वाऱ्याची, मी रखरखतं तापलेलं ऊन. जोडी तुझी माझी अनोखी तरी एक होईल का आपली वाट? जगायचं आहे तुझ्यासोबत, मिळेल का जन्मभरासाठी तुझी साथ? प्रतिमेवर माझ्या कित्येक वार झाले, चिंध्या झाल्या, पाठीवरती प्रहार झाले. कटामागील हाताची केली चाचणी तेव्हा शत्रूंच्या गर्दीत मी आपलेच गद्दार पाहिले. मन भरलं आणि गरज भासली की लोक नाती निभवायला कंटाळा करतात. कितीही जपलं तरी मातीला सोनं करता येत नाही, तुटलेल्या काचेला पुन्हा आरसा बनवता येत नाही. ज्या नात्यात आदर नाही तिथं प्रेम टिकत नाही, फक्त शब्दांच्या जाळ्यात खरं समाधान मिळत नाही. कर्म चांगले करत राहा, लोक हातातलं हिसकावून घेतील पण नशिबातलं नाही. So keep doing good deeds. कधीकधी स्वतःलाच सावरावं, आपल्याच खांद्यावर डोकं ठेवावं. जग जे विचारत नाही कधी ते आपणच स्वतःला विचारावं. कधीकधी मिठी मारावी स्वतःला, कारण आपणच आपलं घर असतो. जगानं विसरलं तरी चालेल, आपण तरी विसरू नये स्वतःला. गुलाब देऊन प्रेम व्यक्त करणं सोपं असतं, पण अवघड असतं ते दोघांमध्ये गुलाबासारखं सुंदर नाजूक नातं जपणं आणि टिकवणं.
संवाद थांबला म्हणे, पण मन थांबली का? शब्द संपले पण भावना थांबली का? गप्प झालो दोघं तरीही नजरा बोलतात. मौनातही काही प्रश्न जिवंत राहतात.